Pune महानगरपालिका निवडणुकीची धुमशान आता विराम पावली आहे. भाजपने या निवडणुकीत चांगले यश मिळवत पुणे महानगरपालिकेतील सत्ता आपल्याकडेच राखली आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी इतर पक्षांच्या उमेदवारांनी मुसंडी मारत महापालिकेतील आपले स्थान निश्चित केले आहे. अटीतटीच्या या निवडणुकीत विजयश्री खेचून आणणारे प्रभाग क्रमांक अकरामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हर्षवर्धन दीपक मानकर हे एक आहेत. हर्षवर्धन मानकर यांनी एकोणीस हजार एकशे सोळा मते घेत आपल्या विरुद्ध लढत असलेल्या उमेदवाराचा तीन हजार आठशे एकोणीस मतांनी दणदणीत पराभव केला. दोन हजार सात सालापासून प्रभाग क्रमांक अकरामधून सातत्याने नगरसेवक म्हणून निवडून येत असलेले त्यांचे पिताश्री दीपक मानकर यांच्याच वाटेवर मार्गक्रमण करत हर्षवर्धन मानकर यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीच्या लढतीत यशाला गवसणी घालत पुणे महानगरपालिकेत सन्मानपूर्वक प्रवेश केला आहे. विजयी घोषणेनंतर हर्षवर्धन मानकर यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या समर्थकांसह प्रभागातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यांच्यावर अभिनंदनांचा वर्षाव करत त्यांच्या येथून पुढे सुरू होत असलेल्या राजकीय वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या. नगरसेवक म्हणून पुढील पाच वर्षे आपल्या कामाची दिशा कशी असेल, प्रभागातील नागरिकांच्या समस्या, अडचणी, असुविधांचा कशाप्रकारे निपटारा करणार यांच्यासह इतर मुद्द्यांवर नवनिर्वाचित नगरसेवक हर्षवर्धन मानकर यांनी सर्वप्रथम moshi न्यूज नेटवर्कशी मनमोकळेपणाने बातचीत केली.
दिशा म्हणजे गेले तीन चार वर्ष आपल्याला माहिती आहे की महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाही आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये जी काही मागच्या चार पाच वर्षातली पेंडिंग कामं आहेत ती लवकरात लवकर कशी मार्गी लावता येईल, ते ड्रेनेजचे काही समस्या आहेत, रस्त्यांचे कामं शिल्लक राहिलेले आहेत, पाण्याच्या लाईनी बदलायला हव्यात, त्या प्रामुख्याने ही कामं येणाऱ्या काळामध्ये मी सर्वप्रथम करणार आहे. आणि मग बाकीचे काही डेव्हलपमेंटची जी कामं आहेत, जसं मी सांगितलं की शाळा अजून अत्याधुनिक करायची आहे, हॉस्पिटल जे आहे आपलं ते अजून सुधारायचं आहे, ही कामं आता येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.
जनतेच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत, कारण आपले पिताजी दोन हजार सात सालापासून इथे नगरसेवक आहेत, त्यांनी खूप मोठं फाउंडेशन तुमच्यासाठी तयार करून ठेवलं आहे.
हो. हो, बरोबर.
ती जरा काटेरी वाट तुमच्यासाठी असणार आहे, कारण त्या अपेक्षा तुम्ही फुलफिल करावा लागणार आहे.
हो, बरोबर, हो.
तर मग त्या दृष्टीने तुम्ही काय ठरवलं आहे, काय म्हणजे तुमचं काय विचार आहे?
मी जसं सांगितलं की मी दोन हजार सतरापासनं ऑलरेडी लोकांमध्ये काम करत आलेलो आहे. रोजच्या काही दैनंदिन समस्या आहेत त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत कशा मार्गी लावायच्या याच्यासाठी मी तसं पण आधी काम करतच होतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं काम मला त्या माध्यमातून करता येईल. महिलांचं एक मोठं संघटन माझ्या मागे आहे, त्यामुळे त्यांच्या अपेक्षा मी नक्कीच पूर्ण करेन हा मला विश्वास आहे.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉलेजचा विषय तुम्हाला तो खूप माहिती आहे. इथे एक मोठं विद्यापीठ आहे, त्या संदर्भात आपलं काय पाऊल असेल?
हो हो हो.
लोक खूप वैतागले, त्यांच्या खूप त्याच्याविषयी तक्रारी होतात, पण आत्तापर्यंत त्यांना काहीच मदत मिळाली नाही.
नाही नाही मदत मिळाली नाही तर मग तुम्ही जे पिनाक सदिच्छा सोसायटी आहे हां बरोबर, हो हो ते तर मी वारंवार सांगतो की बाबा तिथं जे लोक चीफ गेस्ट म्हणून येतात त्यांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण आपल्याला निवडून या जनतेने दिलेलं आहे आणि आपण एखाद्या विद्यापीठाची बाजू घ्यायची का ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्यांच्या बाजूने भांडायचं.
नाही नाही आपली आपल्याकडनं नाही म्हणत, जे कोण प्रस्थापित आहेत ज्यांच्याकडे ही लोक गेली होती, जे पॉवरमध्ये होते आतापर्यंत, त्यांच्याकडे
मी तर गेले आठ दहा वर्ष भांडत आलेलोच आहे आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा मी माझ्या नागरिकांसाठी माझी जी ठाम भूमिका आहे, मग समोर किती मोठा शक्तिशाली विद्यापीठ असो, मी माझ्या नागरिकांची बाजू याच्या पुढे मांडत राहणार.
इथल्या इथल्या जनतेला तुम्ही काय विश्वास द्याल?
एक सुरक्षित प्रभाग सर्वप्रथम माझं प्राधान्य असणार आहे आणि अतिक्रमण कसे कमी करता येतील इथले, त्याला सुद्धा कुठले राज राजकीय वरदहस्त आहे याचं पण आपण अभ्यास केला पाहिजे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.